बीडचा आका तीन दिवस अधिवेशनाला नव्हता, कारण काय? बीडचा आका म्हणतो माझा या व्यक्तीसोबत संबंध आहे आणि मी ते मान्य करतो आणि मग विषय संपवतो. मग त्या करुणा शर्मा असो किंवा वाल्मिक. बीडच्या आकाच्या आशीर्वादाने वाल्मिक ठरवेल तोच कलेक्टर आणि तोच एस पी, म्हणून सिस्टम हँडलर वाल्मिक असतो. अति केलं की माती होतेच आणि आता तीच वेळ राज्य पाहतोय फडणवीस कसा न्यायनिवाडा करणार. नेमकं घडलंय काय? एक दोन नव्हे तर बत्तीस खुनांमागचा मास्टर माइंड वाल्मिक आहे असा थेट आरोप उत्तम जानकर यांनी केलाय. देवेंद्र फडणवीसांनी भर अधिवेशनात सांगितलंय, आरोपीच्या मागे कुणीही असला, कोणताही मोठा नेता असला तरीही आता शरणागती नाहीच. वेळोप्रसंगी मोक्का लावेल, पण जर नाव घेऊन सांगतो वाल्मिक कराडच या मागे असेल तर त्याला सोडला जाणार नाही. देवेंद्र फडणवीसांनी हे स्टेटमेंट केल्यानंतर अजूनही लोक वाट पाहतायत की बीडचा आका कधी या मुद्द्यावरती बोलतोय. बीडच्या आकाचा एक वेगळाच ट्रेंड आहे. तो ट्रेंड असा की ज्यावेळी करुणा शर्मा प्रकरण समोर आलं त्यावेळी बीडचा आका समोर आला. बीडचा आकाने सांगितलं की संबंधित व्यक्तीसोबत माझे संबंध आहेत आणि त्या व्यक्तीपासून मला दोन मुलं आहेत. तेव्हापासून आतापर्यंत त्या विषयावर ते बोलले नाही आणि त्यांना कोणी विचारलंही नाही. ही आहे आकाची दहशत. आता सुद्धा वाल्मिकचं नाव समोर येताच आका समोर आले आणि आकांनी म्हटलं की माझे वाल्मिक कराड सोबत संबंध आहेत आणि मी ते मान्य करतो, माझ्या तो जवळचा नेता आहे आणि विषय संपवला. तेव्हापासून आतापर्यंत तोंडातून एक शब्दही नाही. म्हणजे थोडक्यात आका समोर येतात, कबुली देतात, मान्य करतात आणि विषय संपवतात. आणि लोकही म्हणतात बघा प्यार किया तो डरना क्या, बिंदास्त समोर येऊन सांगतात. अहो तुम्ही मंत्री आहात ना, आणि मंत्री असताना सुद्धा तुमची अशा पद्धतीची वागणूक कितीशी योग्य? आज आम्ही बीडवरती जेव्हा जेव्हा रिपोर्ट्स करतो त्यावेळी लोकांच्या कमेंट्स या बीडमधून येत असतात. तुम्ही सांगताय ती खरी परिस्थिती आहे. या ठिकाणी वातावरण दहशतीखालचं आहे. सुरेश धस सांगतात त्या पद्धतीने जर कलेक्टर, एस पी, तलाठी, तहसीलदार सगळं काही आकाच्या मर्जीतील असेल तर मग सांगा ना, अख्खी सिस्टीमच बीडमधली करप्ट का म्हणावी नाही, असा प्रश्न तयार होतोच. आता पाहण्यासारखं आहे की पुढे जाऊन आणखी काय काय घडतंय. विशेष म्हणजे सुरेश धस यांना संतोष देशमुख हत्या प्रकरणात dhananjay munde आणि वाल्मिक कराड यांच्या सहभागावरून सुरू असलेल्या उलटसुलट चर्चांबाबत विचारणा करण्यात आली तेव्हा सुरेश धस यांनी म्हटलंय की संतोष देशमुख हत्या प्रकरणात या सदनाचे नेते आणि राज्याचे मुख्यमंत्री हे बोललेले आहेत, त्यापुढे मी बोलू शकत नाही. काल एस आय टी स्थापनेची घोषणा झाली, आज दुपारपर्यंत आदेश निघेल. मी अजून कोणाचं नाव घेतलं नाही, फक्त आका म्हटलंय. विष्णू चाटे आणि गँगचा आका हे आका चौकशीत नाव पुढे आले तर आका आपोआप बिनभाड्याच्या खोलीत जातील. जितेंद्र आव्हाड यांनी कोणाचे नाव घेतले मला माहीत नाही.
दसरा मेळाव्याच्या दिवशी हे जे आका आहेत ती पंकजा मुंडेंनी सांगितलेली आहे. ही ओळख काय आहे ती मी नाही, पंकजाताईंनी भगवान भक्तिगडावरती ही माहिती दिली आहे असा उल्लेख सुरेश धस यांनी केला. दरम्यान पंकजा मुंडे यांची एक वेगळी इमेज या मतदारसंघात किंवा बीड जिल्ह्यात आहे हे मान्य करूनच चालावं लागेल. पण जोपर्यंत हे दोन्ही बहीण भावंड वेगळे होते तोपर्यंत मात्र पंकजा मुंडे अलगद सुटत होत्या. परंतु आता दोन्ही बहीण भावंड एकत्र आलेत, त्यामुळे भावांच्या चुकावरती सुद्धा पांघरून घालायचं काम आमची पंकजाताई करतेय याचं वाईट वाटतंय अशा कमेंट सुद्धा आता सोशल मीडियावरती पाहायला मिळतात. विशेष करून तोंड दाबून बुक्क्यांचा मारा सहन करायचं काम सुरू आहे. कुणीही बोलत नाही, कुणीही काही विचारलं तर सांगत नाही. आणि या सगळ्याच गोष्टी जर एकंदरीत जर बघितल्या तर या गोष्टी अतिशय भयानक आहे. देशमुख हत्या प्रकरणावरून या मुद्द्याला वाचा फुटली असली सुद्धा तरी सुद्धा या ठिकाणी जातीय राजकारण सुद्धा तेवढंच चालतं. मुळात म्हणजे जर वंजारी समाजाची लोक मराठा समाजाच्या लोकांच्या दुकानात गेली तर त्या ठिकाणी दंड आकारण्यात आल्याची सुद्धा माहिती समोर येते. सेम केस मराठ्यांच्या बाबतीत सुद्धा लागू झालेली आहे. म्हणजे इतका जातीय सलोखा आणि जातीय तेढ या ठिकाणी निर्माण झाली आहे असं दिसून येतं. या पलीकडे जाऊन अधिवेशनामध्ये तीन दिवस धनंजय मुंडे यांची हजेरी नव्हती, ती हजेरी का नव्हती असा प्रश्न सुद्धा उपस्थित केला जातोय. लोक विचारतायत की डीएम कुठे आहेत, पण डीएम पडद्यासमोरच यायला तयार नाही. ज्या काही हालचाली सुरू आहेत त्या पडद्याच्या मागे सुरू आहेत आणि त्यामुळे जर या सगळ्या गोष्टीतून जर ज्या पद्धतीने धनंजय मुंडे, अजित पवार, हसन मुश्रीफ यांना मोठमोठ्या घोटाळ्यांमधून क्लीन चिट मिळते, अगदी तशीच क्लीन चिट जर वाल्मिक कराडला या प्रकरणातून मिळाली तरी नवल वाटायला नको. कारण तीन दिवसांपासून पडद्यासमोर न आलेले डीएम आणि तेव्हापासूनच फरार असलेले वाल्मिक कराड हे कनेक्शन आणखी वेगवेगळ्या गोष्टींकडे संकेत करणार ठरतं. तुम्हीच सांगा. पंकजा मुंडे यांच्या सभा सुरू असताना एक व्हिडिओ समोर आला. त्यांच्या गळ्यामध्ये भगवा पंचा टाकला गेला आणि त्याच मिनिटाला त्यांनी तो गळ्यातील भगवा पंचा काढून टाकला. त्यामुळे पुन्हा एकदा पंकजा मुंडे यांना सुद्धा आता जातीपातीचं राजकारण महत्त्वाचं वाटतंय का?
भाजपचा पंच खाली टाकून देता शिरूरला. इथं येऊन तुम्ही सांगत नाही. अरे पक्षाच्या विरोधात ज्याने अपक्ष फॉर्म भरला त्याचं समर्थन जर पंकजाताई करीत असतील याच्यापेक्षा वाईट काय?
सुरेश धस सांगतात त्या पद्धतीने कमळाचं काम पंकजा मुंडेंनी या विधानसभेला केलंच नाही आणि कारण दाखला लोकसभेचा दिला जातो. अर्थात या ठिकाणचं राजकारण हे नेहमीच वेगळं राहिलंय, पण संदीप क्षीरसागर, सुरेश धस हे दोन नेते असे आहेत की यांनी हे प्रकरण शेवटपर्यंत लावून धरलंय. यासोबतच जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा हा विषय जितका आहे तितका लावून धरलेला आहे. आता पाहण्यासारख्या गोष्टी यामध्ये बऱ्याचशा आहेत की देवेंद्र फडणवीस नवे नवे गृहमंत्री झाले आणि प्रबळ असा विरोधी पक्षनेता नसताना जेव्हा स्वतःतीलच पक्षातील नेते विरोधक बनतात त्यावेळी मात्र सभागृहाला आश्वस्त करण्यासारखं देवेंद्र फडणवीसांकडे काही नसतं.
देवेंद्र फडणवीस म्हणतात की वारंवार वाल्मिक कराड याचं नाव घेतलंय म्हणून मी नाव घेऊन सांगतो, एका गुन्ह्यामध्ये पुरावा असल्यानं त्याच्यावर कारवाई होणारच, पण याही गुन्ह्यामध्ये वाल्मिक कराडबद्दल पुरावे असतील तर असेल तर तो कोण आहे, कोणत्या पक्षाचा आहे, कोणासोबत फोटो आहे, आमच्यासोबत सगळ्यांसोबत फोटो आहेत, कोणासोबत फोटो आहे याचा विचार न करता कारवाई केली जाईल. कारण बीड जिल्ह्यामध्ये अराजकाचं राज्य तयार करण्याचा प्रयत्न होतोय. सुरेश अण्णांनी सांगितलंय कोणावरही तीनशे सात लावायचं हे चुकीचं घडत आहे. डीजींना सांगितलंय पोलीस प्रशासनाचाही दोष आहे. पोलिसांनी एखाद्यावर फिर्याद नोंदवताना वस्तुस्थिती काय, मध्यंतरीच्या काळामध्ये अशा प्रकारचं काम करताना पाहायला मिळाव-, मिळालं होतं, यापुढे हे सहन केलं जाणार नाही. अशा प्रकारची पाळंमुळं खणून काढून यांच्यासोबत काम करणारे लोक आहेत, त्यामुळे यांच्यावर मोक्का लावण्यात येईल. या गुन्ह्यामध्ये जे प्रत्यक्षपणे किंवा गुन्ह्याला समर्थन देत आहेत असे निष्पन्न झालं तर त्यांनाही मोक्यामध्ये टाकण्यात येईल. त्रास देणाऱ्या अशा सर्व लोकांवर संघटित गुन्हेगारीच्या अंतर्गत कारवाई करण्यात येईल असंही फडणवीसांनी सांगितलं. दरम्यान या सगळ्या गोष्टींमुळे बीडमध्ये किती दहशत आहे, किती दडपशाही आहे या गोष्टीला वाचा फुटली आहे. लोक बोलतायत की आम्ही या ठिकाणी कसे राहतोय हे फक्त आम्हालाच माहिती आहे. काही लोक म्हणतात की ज्यावेळेस यांना स्वतःची पोळी भाजून घ्यायची असते, सहानुभूती मिळवायची असती, त्यावेळी हे वंजारी म्हणून समोर येतात आणि ज्यावेळी मतं खायची असतात त्यावेळी ओबीसी म्हणून समोर येतात. अशाही काही कमेंट्स ज्या आहेत त्या बीडमधून ऐकायला मिळतात. त्यामुळे आता पुढे जाऊन या आकाचा शोध लावला जातोय की नाही हे पाहण्यासारखं आहे. जय महाराष्ट्र.